प्रहार जनशक्ती पक्षाचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील तसेच उपाध्यक्ष रमेश पाटील व जनशक्ती पक्षाच्या महिला उपाध्यक्षा अश्विनीताई पाटील यांचा वाढदिवस आज मातोश्री वृद्धाश्रम गोपाळपूर येथे साजरा करण्यात आला. यावेळी येथील आश्रमातील नागरिकांना फळांचे वाटप केले तसेच खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी प्रहार संघटनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या मातोश्री वृद्धाश्रमामध्ये आम्हाला बोलवून आमचा वाढदिवस साजरा केला आणि जो तुम्ही आमचा सन्मान केला त्याबद्दल मी राक्षे साहेब असतील, या वृद्धाश्रमातील जे सर्व पदाधिकारी यांचं मी मनापासून आभार मानतो. खरं तर ज्या पद्धतीनं आपलं घर एक मंदिर असतं आणि त्या मंदिरातील आईवडील हे खरं तर आपलं ते विठ्ठल रुक्मिणी म्हणून खरं तर आपण पूजलं पाहिजे. परंतु आज या आपलेच काका असतील, काकी असतील किंवा ज्यांनाही आज त्यांच्या खरं तर त्या मुलांचं दुर्भाग्य की आईवडिलांच्या आशीर्वादा इतकं या जगात कुठल्याच आशीर्वादात एवढी ताकद नाही की ज्या आईवडिलांच्या ताकदी आशीर्वादाची बरोबरी करेल असं. परंतु त्यांना आधार देण्याचं काम आणि खरोखर एक तुम्ही एकटे नाही तर आम्ही सुद्धा एक तुमचा आज मुलगा म्हणून तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी खऱ्या अर्थानं आज इथं आम्ही आलो. आणि खऱ्या अर्थानं जे हे काम करतायत या वृद्धाश्रममधील सर्व मंडळी, त्यांनासुद्धा खऱ्या अर्थानं मनापासून त्यांचे आभार मानले पाहिजेत की ते खऱ्या अर्थानं तुम्ही त्यांचा एक मुलगा म्हणून, तुम्ही त्यांचा आधार म्हणून उभा राहिला आणि आज त्यांची सेवा करून एक पुण्याचं काम तो आपल्या हातून घडत आहे. म्हणून इथून पुढच्या काळात सुद्धा बाबा आज काय आमच्या हातून काय पुन्हा फुलाची पाकळी काय यांच्यासाठी सहकार्य होईल आणि इथून पुढच्या काळात सुद्धा जी काय मदत लागत असेल काय असेल आमच्या परीनं जेवढी करता येईल तेवढी आम्ही करण्याचा नक्कीच आमच्या प्रहार संघटनेच्या वतीनं, आमच्या जिल्हाध्यक्ष असतील, आमच्या सगळ्या टीमच्या वतीनं आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आणि पुन्हा एकदा तुमचे आशीर्वाद आम्हाला मिळावेत म्हणून तुमच्या चरणी नतमस्तक होतो आणि इथं आम्हाला तुम्ही आमचा मानसन्मान केला त्याबद्दल तुमचा पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी भाषण करण्यासारखं काहीच नसतंय खरं तर. आई आणि वडील पेक्षाही श्रेष्ठ तुम्ही आज आमच्या पुढं बसलाय. तुमच्या पुढं मी काय बोलणार? एक छोटासा कार्यकर्ता, तुमचा मुलगा म्हणून फक्त काही इथं आलोय, एक औपचारिकता म्हणून काही बोलायचं असतं आणि जे हृदयातून येईल तीच मी बोलल. आज या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला इथं बोलवलं. खरं तर मी आमच्या आनंदचं, आमच्या सगळ्या टीमचं या ठिकाणी आभार मानेन. गेल्या वर्षी सर आम्ही पालवीकडे गेलतो.
वाढदिवस ही संकल्पना खरं तर आमच्यासारख्या सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांपासून दूरची संकल्पना आहे. वाढदिवस हा प्रकारच आवडत नाही, परंतु वाढदिवस का करावा तर तुमचे आशीर्वाद हे आमच्यासाठी महत्त्वाचे असतात. समाजात काम करत असताना मोठमोठे पुढारीही काम करतात, पण ही शेतकऱ्याची सगळी जी पोरं आहेत, माझे सहकारी रमेश आप्पा असतील, सर असतील, आमचे संजय पवळ असतील, बापू घोडके असतील, राजाभाऊ असतील, ताई असतील, सगळेच आमचे या ठिकाणी आलेले सहकारी आनंद असेल, तर यांचं सगळ्यांचं काम हे समाजासाठी आहे आणि समाजात जे जे दुर्लक्षित आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम ज्यावेळेस आम्ही करतो त्यावेळेस हे आत्मिक समाधान आम्हाला मिळतं. आणि सर आज तुमच्या माध्यमातून जे धनंजय राक्षे सर आहेत त्यांच्या माध्यमातून आज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो, आमच्या आनंदच्या माध्यमातून आज तुमच्यापर्यंत पोहोचलो, आमच्या गावचे सरपंच अमोल मस्के यांच्या माध्यमातून आज तुमच्यापर्यंत पोहोचलो. खरं तर जे आप्पांनी सांगितल्याप्रमाणे जे जे मुलं तुमच्यापासून दूर राहत आहेत ते खरं तर दुर्भाग्य म्हणायचं, दुर्दैवी म्हणायचं, कारण आई वडिलाचं आशीर्वाद ह्या जगात ह्याच्यापेक्षा मोठं आणि महान कार्य किंवा त्यांचा असणारी कौतुकाची थाप, आपल्या मुलाने एखादं छान काम केलं तर ते ज्यावेळेस आईची आणि आपल्या वडिलांची थाप ज्यावेळेस आपल्या पाठीवर पडते, त्या विठ्ठलाच्या, त्या रामाच्या, त्या कृष्णाच्या आशीर्वादापेक्षा तुमचा आशीर्वाद हा मुलांसाठी महत्त्वाचा असतो. आम्हालाही आई वडील आहेत, परंतु तुमच्या माध्यमातून तुमचेही आशीर्वाद या ठिकाणी आम्हाला मिळावेत यासाठी इथपर्यंत आलो. सर, खरं तर वाढदिवस मी पाहिल्याप्रमाणे संकल्पना आमच्या कुठेही मनात न बसणारे, परंतु वाढदिवस साजरा आम्ही का करतो तर पालवी जी संस्था आहे तिथे HIV ग्रस्त मुले आहेत, मुलं आहेत, लहान बाळं आहेत, त्यांच्यापर्यंत आम्हाला पोचता आलं. आज आमच्या आनंदच्या माध्यमातून, सरांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचता आलं. तर वाढदिवस करण्याचं तात्पर्य एवढंच आहे. दुसरं, इथं यायचं, रुबाब झाडायचा, फोटो फेसबुकला टाकायचे, अशी मनात कुठलीही घाण कल्पना नाही. फक्त तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो सर. आणि हृदयातून सांगतो की हे जे आई वडील आहेत, कधीही हाक द्या, हा दत्ताभाऊ, रमेश आप्पा सर, कधीही हाक द्या. अर्ध्या रात्रीचं जर तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं की भाऊ तुमची आज गरज आहे, आज ह्या मायबापांना तुमचा या ठिकाणी मदतीचा हात पाहिजे, जे आहे नाही ते तुमच्यासाठी पणाला लावण्याची क्षमता आम्ही ठेवतो. आणि भविष्यात नक्कीच एवढं बोलून इथं नाही, तुम्ही परीक्षाही घेऊ शकता, कधीही आवाज द्या, त्या आवाजाला, त्या हाकेला आमचा प्रत्येक पदाधिकारी आम्ही मोठ्या प्रेमाने आम्ही या ठिकाणी सर्वजण प्रतिसाद नक्कीच देऊ. आणि ज्या ज्या वेळेस हा दत्ताभाऊ, हा रमेश आप्पा, आमचा अमोल भाऊ, हे सर ज्या ज्या वेळेस तुमच्या आशीर्वादाची आम्हाला गरज लागेल, काही नको, तुमचा आशीर्वाद फक्त द्या आणि तो आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथं नक्की येऊ. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार.